ओली आते ना विकार एकला जिंक्यतो चराचर कृपा सदर दिवाची.
असो खर प्रभू रामचंद्राची स्तुती करू लागला त्यावेळी, हे रामा, मी राक्षस असून असणारे माझे असणारे तो तुझ्या बाणामुळे मला असणारे सर्व पाप पुण्य असणारे त्याचे असणारे छेदन केलंस, काम क्रोध मद मत्सर अहंकार सर्व माझ्या शरीरातले गमविलेस आणि मला असणाऱ्या पुण्याच्या पायरीला असणारे तू घातलंस, असा खर त्या ठिकाणी बोलू लागलेला आहे.
सद्गुण संपत्तीचे कारण ब्रह्मणाचा चरणो प्रमाण परमापती कुळ निर्दळन निज चरण प्रसादे.
मी तुझ्या चरणाच्या प्रसादानं माझं कुळ सर्व पावन झालंय, माझ्या काही पिढ्या पाठीमागल्या सुद्धा पावन झाल्या, असा तू महान असणारा हा प्रभू रामचंद्र आहेस, असा खर त्या ठिकाणी असणारा स्तुती करू लागलेला आहे.
अपर भव सागर अंत द्विज परम प्रसाद तो पडले बुडले नाही आवरतो सुख सारतो द्विज चरणी.
तुझ्या चरणामध्ये भगवंता, तुझ्या चरणामध्ये महान सुख आहे. किती बी पापी माणूस असला जर तुझ्या सुखाला लागला, तुझं नामकरण जर सतत घेत राहिला तर त्याचं पुण्य वाढेल आणि सर्व सुख मिळेल, अधोगतीला जाण्यापेक्षा सद्गतीला तो माणूस जाऊन पोहोचल असे सांगतात.
ब्राह्मणाच्या चरणी तीर्थी गंगा तीर्थे पवित्र होती दासे करते चारी मुक्ते सभागे बसते द्विज चरणी.
आरतीवाले जवळ येऊन बसा. बाबासाहेब जवळ या.
असं म्हणले तुझ्या चरणापासून असणारे भक्त असणारे अतिशय पावन असतात, भक्ताच्या चरणापासून नीच मुक्ती असणारे मिळतात, 14 विधी 64 कळा सुद्धा मिळू शकतात, असे असणारे संत महंताचे असणारे चरण आहेत.
गोविंदा गोविंदा तो ठेवून जरा तेवढं. तुम्ही आरती करा, सत्कार दादाचा करा.
त्या तुमचे नित्य संगती भाग्य मद झाले प्राप्ते तेने पावला गद कीर्ते वानो केते दिज महिमा.
बोलला का म्हणला का?
त्यावेळेस म्हणू लागले किंवा तुमच्या संगतीमुळे मला असणार तुमच्या संगतीमुळे मला सर्व पावन झाले, महान तुमची असणारी कीर्ती आहे, माझ्या मुखाने किती एक वर्णू ती वर्णन करता येत नाही, असं त्या ठिकाणी बोलू लागले.
तुम्हाचे काही द्यावे दान ब्रह्म परम जन्मस्थान करोने सर्व धर्मानुष्ठान सुख संपन्न असावे.
सांगू लागले किंवा मी माझ्याच्यानं तुम्हाला काही देणं होणार नाही, कारण तुमचं सतत माझ्या मुखामध्ये नाम स्मरण सदा व्हावा, एवढंच माझी कृपा असू द्यावा, असं सांगू लागलेले त्या ठिकाणी.
बोलू नका, बोलू नका, थोडं राहिले, बोलू नका.
अरुणा वारुणा सरस्वती ब्रह्मगिरी अष्ट तीर्थी करिता शोक नका चित्ते आज्ञानुवर्ते मी तुमचा.
सांगू लागले किंवा कित्येक महान असणारे मोठे असणारे तीर्थ आहे तर ते तीर्थ केले तर एवढं पुण्याचा लाभ होणार नाही. तरी मी असणारा काय करेन, सतत तुमचं नाम स्मरण असणारा करेन, एवढंच मी तुम्हाला सांगतो भगवंतास म्हणतात.
आयचे वाळून श्री रघुनंदन पुढे घाले लोटांगण सुखी झाले ब्रह्मपण श्रीराम गुण वर्णिती.
त्यावेळेस असणारा प्रभू रामचंद्राचे चरण धरले आणि त्या ठिकाणी सांगू लागले की चरण धरून म्हणू लागले की तुमचं वंदन केल्याच्या नंतर सर्व सुखी आम्ही झालेलो आहे असं बोलतात.
वाणी ते श्रीरामाचे कीर्ती वंदिले श्रीरामाची मूर्ती श्रीराम गुण गीते गाते द्विज गरजते श्रीरामे.
त्यावेळेस सर्व द्विज असणारे गरजू मोठमोठ्याने गरजू लागले ते प्रभू रामचंद्राच्या वर्णनाची कीर्ती असणारे मोठमोठ्याने गायला लागले ते भगवंताचं नाम स्मरण चिंतन त्या ठिकाणी करू लागले.
द्विजे घेतले धनस्थान राक्षस पत्न्या पलायमान फिरोने घेतले धन धान्य वस्त्रभूषण ते हरिती.
त्यावेळेस सर्व त्या ठिकाणी द्विज अगदी आनंदाच्या भरामध्ये झालेले आहेत. सर्व वस्त्र धान्य धन धान्य सर्व हिरवून घेतल्यासारखं असणार त्या ठिकाणी झाले.
गंगा तीरीचे भ्रमण अतिशयचे महाकठीण आमाचे नागवेते संपूर्ण त्याचे कोण निवारी.
सांगू लागले सर्व त्या गंगा तीराचे ब्राह्मण सर्व भगवंताचं नाम चिंतन करू लागले तर तुमच्यामुळं आमची धन्य धन्य आम्ही झालो आहेत असे सर्व असणारे भगवंताचे नाम चिंतन त्या ठिकाणी करतात.
पुरुषाचे जाते व्याप्ते श्रीरामे रणी लाविली ख्याते आम्हारांडात द्विज नागविती दाके तुमते सांगती.
सांगू लागले की सर्व धाक होता त्यांच्यामध्ये धाकेमध्ये धुमधुमून सांगू लागले किंवा आतापर्यंत तुम्ही ह्या ठिकाणी आलात म्हणून तुमच्या धाकाने सर्व ह्या ठिकाणी असं पळून गेले राक्षस सर्व तुम्ही मारलेले, आता आमच्या असणारे चांगले झालेले असं म्हणतात.
राक्षस पत्न्या पैरवी माने त्या माझे नक्की सुकरणी भेट सारिका ब्रह्माने देवे घेवने पळाल.
सांगू लागले दिवसा या पाठीमागं असणारे त्या नक्कीची भेट झाली, सर्व राक्षस या ठिकाणी आलेले आणि काही राक्षस आल्यामुळे त्यांच्या भीतीनं त्यांच्या असणाऱ्या भीतीनं काही पळून गेलेले आहेत अशी त्या सर्वांची असणारी स्थिती झाली होती.
रोजी राहिले जनस्थानी श्रीराम राहिला स्वस्थानी एका जनार्दने रामायणे सुख संवाद.
ग्रंथकर्ते सांगतात किंवा त्या ऋषी मुनी जनस्थानी राहिले, प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी राहिलेले आहेत असे ग्रंथकर्ते सांगलेत. आता ते आता सर्व संपत आलेला आहे.
रामायणे मुक्ते मुक्ते रामायणे अगाध कीर्ती रामायणे ब्रह्म प्राप्ते आशा तिष्ठत श्रवणार्थे.
रामायण असणारे काय सांगतात ग्रंथ करते की रामाचं नाम स्मरण ऐकली तर मुक्ती मिळते.
कुठं टाकलं झालं मारतो काय मारलं होतं?
रामाचं नाम स्मरण जर केलं तर असणारे ब्रह्मकीर्ती असणारे त्याचे कीर्ती सुद्धा त्या माणसाची वाढू शकते, असं असणारे त्या ठिकाणी ग्रंथ करते सांगतात.
त्याला हे मारलं, हे मारलं होतं काय आपलं ते मारलं ते त्याला हां व्हिडिओ ठीक आहे ना, तेच आहे का?
एका जनार्दना चरण जेवार मनिये रामायण काराधिराक्षे मर्दन श्री रघुनंदन निज विजयी.
स्ट्राईक मारले कोणी मारले ते? आता पाठवलं त्याला. कोणी मारलं स्ट्राईक ते? स्ट्राईक मारला नाही, युट्यूबने बंद केलं, कमी केलं त्याचा. नऊच आहे ना, नऊच व्हिडिओ आहे.
सांगू लागले त्या इथं पाठीमागल्या अध्यायामध्ये खराचा आणि प्रभू रामचंद्राचं असणारं युद्ध झाले. खराला मारलं प्रभू रामचंद्राने, प्रभू रामचंद्राचा पाठीमागाचा असणारा विजय झालेला आहे. ही कथा झालेली आहे म्हणतात.
इति श्री भावार्थ रामायण अरण्यकांडे कारटिकाया करमर्दन नाम एकदशमोऽध्याय.
कुठं बाहेर ते बेकार आहे.
गोळा पुंडलिका
बाहेर सगळं तोडलं ते व्हिडिओ टाकला.
श्री ज्ञानदेव
हातात द्या.
प्रभू रामचंद्र भगवान की जय.